नाही. खरं झाकायचं, खोट काय रडतेत कीर्तनात आणि कथेत, कसंच रडतेत, मला नवलच वाटत. लक्ष्मण महाराज, मग आजा मेला मी रडलो नाही, आजी मेली रडलो नाही, बायको मेली तुम्हाला काय माहित रडलो नाही. ह्या एका महाराजाला विचारलं, म्हणलं बुवा मला रडू येत नाही, तुम्ही कीर्तनात खुशाल रडता म्हणलं दहा दहा वीस वीस मिनिटं. ते म्हणले प्रसाद येतो म्हणून तो माघ राहिला आणि त्याच्यामुळेच आम्ही माघ राहिलो. तेव्हा पाहिलं मोठ्या सप्त्यानं आमची कीर्तन. होय अक्षय महाराज, तेव्हा टीव्हीवर आमचं कीर्तन पाहिलं, आम्हाला रडता येत नाही. जाऊ द्या आता, मला एकदा मोठं होऊच द्या. ते रडतेत कसं सांगा. ते म्हणे प्रसाद तुला सांगतो, आता मी बी तुम्हाला सांगतो, नाही ते सांगायची दीड दीडशे घेतो मी, पण आता तुम्ही मयत म्हणून सांगतो आता. बरं सांगू का राहू देऊ देऊ बाप्पा? बरं राहू द्या, बरं सांगतो. बरं आता राहू द्या जगन बुवा, बरं सांगतोच. ते म्हणे तू मय म्हणून सांगतो. बरं कसं रडतेत कसं? ते म्हणे येड आहे तू, उगी अभंगावर बोलतो म्हणे, ते तसं नाही जमत म्हणे, नखरा केल्याशिवाय इकरा होत नाही. तो पटपट सांग, वेळ व्हायला म्हणलं कसं रडायचं. काय नाही म्हणे, दस्ती घ्यायची म्हणे, दस्ती हात रुमाल, आणि तो खिशात ठेवायचा, खिशात. म्हणाल बर. आणि कीर्तनाला गेला, विना घेतला, कंबर बांधली की तो खिशातला हातरुमाल काढायचा आणि या मायकाच्या दांड्यावर ठेवायचा. मला ते रडण्याचा आणि त्या हातरुमालाचा काय संबंध? ते म्हणजे हे तर कळत नाही तुम्हाला. ते हातरुमाल तसाच नाही ठेवायचा, त्या हातरुमाला बोटभर झेंडूबाम लावून ठेवायचा. ते झेंडूबाम तिथं लावून हातरुमाला ठेवला, ज्ञानेश्वर महाराजाचा विषय काढायचा आणि ते हातरुमाल उगाच डोळ्याला लावायचा. मग इकून यमुना, इकून गंगा,
प्रेमे विन डोळे गळतात,
प्रेमे विन डोळे
प्रेमे विन. कीर्तनाचे वेळी रडे पडे लोळे, कीर्तनाचे वेळी रडे पडे लोळे, प्रेमे विन डोळे गळताती.
कीर्तनाच्या वेळे रडे पडे लोळे, प्रेमे विन डोळे गळताती. तेव्हापासून दस्ती काही तर महाराजांना ठेवली. आणि मी जर ऐकायला असलो तर मी म्हणतोय रडकं दिसायले गड्या, मी काय दस्ती जवळ घेत रडू नये. रडा, समाधी सोहळा, रडतेच माणूस, पण समाजाला बोलवण्यासाठी रडू नका. तो दंभ आहे. कथा चालू देऊ बाप्पा, असं पुढचं माणूस रडायले रामायण तास रंगात आलं. प्रभू रामचंद्र वनवासात गेले, रावण आला, सीतेला नेलं, काय बिचारा रडायला हो पुढचा. तो महाराज म्हणे लय गाव पाहिले राजा, पण असा ऐकणारा माणूस पाहिलाच नाही. महाराज साधं नव्हतं, त्या महाराजाला अशी हातभर दाढी होती आणि गबूच्या गबू अब्दुलच्या गब्दुलच होत. ते म्हणे लोक पाहिले पण त्याच्यासारखं. अक्षय महाराजाला बोलवलं, म्हणे महाराज लय सप्ते केले, लय रामायण केले, पण तुमच्या गावासारखं माणूस आपल्या रामायणात रडलंच नाही. त्याच्या घरी आपल्याला चहा प्यायला जायचं. अक्षय महाराज म्हणले अहो ते पाजीत नाही तेच महाराज लोकांच्या मागे जाऊन चहा पितोय कोणाच्या घरी, ते पाजीत नाही. नाही नाही म्हणे जायचंच. नाद लावला महाराजांना, अक्षय महाराजाला घेऊन त्याच्या घरी गेले. गेल्या गेल्या महाराज उघडा पाया पडला त्याच्या, कोणाच्या, रडणाऱ्याच्या. काय भाग्यवान आहेत म्हणे, डोळ्यात तुमच्या अश्रू आले, डोळ्यात पाणी येणं हे चांगलं लक्षण असतं. काय भाग्यवान आहेत म्हणे, तुमच्या डोळ्यात पाणी आलं. ते म्हणे भाग्य गिग्य काही नाही म्हणे महाराज, मी दररोज रामायणाला येतो, तुमची दाढी पाहिली तर परवा आमचं बोकड मेलं, तुमच्या दाढीकडे पाहून मला ध्यान यायले.
देखोन पुराणिकाची दाढी रडे स्पुंदे नाक ओढी, रडे स्पुंदे नाक ओढी, रडे स्पुंदे नाक ओढी.
आ देखोनी पुराणिकाची दाढी, रडे स्पुंदे नाक ओढी, प्रेम खरे दिसे जना, भिन्न अंतरे भावना.
भिन्न अंतरी अंतरी भावना वेगळ्या त्या, ते कोणी पुराणिकाची दाढी रडे स्पुंदे नाकोडी. ते म्हणे भाव घेऊ काही नाही, बोकड मेलय तुमच्या दाढीकडे पाहून मला ध्यान. हा दंभ आहे, हा काय फुकट आपणही दंभ दाखवायचा नाही. महाराजांनी ते दोन प्रतिबंध लांब केले.
दंभ करी सोंग मानावया जग,
दंभ करी सोंग मानवया जग,
दंभ करी सोंग मानावया जग,
दंभ करी सोंग मानवया जग.
मुखे बोले त्याग मनी नाही,
मुखी बोल त्याग मनीना, मुखी बोल त्याग मनीना.
आता पहिल्यापासून खाजवलं असतं तर मग घेर धरून चालू दिलं असत. दंभे करी सोंग मानावया जग, मुखे बोली त्याग. पन्नास पन्नास माळी, किती माळी? पन्नास. मुद्रा माझ्यासाठी आहे का मोडल्या मुद्रा?
एका माळीन जमत नाही का? दोन तीन माळीन जमत. माझ्या गळ्यात पाच सहा माळी आहेत, पण मी काढीत मदत आहे. पाच सहा काहून घातल्या? माझ्या खानदानीत कोणी माळकरी नव्हतं, सगळ्याच्या एकदा मॅच घातल्या. अहो, इमानदारीनं खोटं बोलत नाही, खरंच बोलतो का बी, एखाद्यावर खोटं बोलतो पैशासाठी. कारण मग बाप प्राध्यापक आहे, चुलता शिक्षक आहे, आजा मुख्याध्यापक आहे, हे इतके पैशावाले माळी घालतेत होय. माळीच नव्हत्या. पंजाला तीनशे एकर रान, ते ते तितकं सुस्तडलेलं माळ घालतंय. मग त्या चौघायच्या मी एकदाच घातल्या. आता लाज काज बापा येईन घातल्या नथू महाराजाच्या आशीर्वादानं, नाही तर खेळले पांगलेला होता. एवढ्या माळी घालायच्या का समाजानं मानण्यासाठी? हे समाज मानतोय हो, हेच समाज खाली पाडतो, खेटराच्या लांब ठेवणारा हेच समाज. त्याच्यामुळं महाराज म्हणतात थुंकोनिया मान दंभ करीतो कीर्तन. विचारणारे म्हणले महाराज आता आठच मिनिटं राहिले आणि तीन चरण राहिले. ते म्हणले काय हरकत नाही, मी चालीवर म्हणत नाही, पण तीन चरण सांगितल्याशिवाय राहत नाही. काय हरकत. आणि एवढं झालं की आम्हाला फळ भेटल. म्हणले नेमकी तर सुरुवात झाली. मान दंभ थुंकून कीर्तन केल्यावर खेळ जमत नाही. झालो उदासीन देही, झालो उदासीन देही, एका विन चाड नाही, एका विन चाड नाही, झालो उदासीन देही. अरे आम्ही आमच्या देहावर उदास झालो. आसू वैसा कुठी माझी मज झाली आठवण आठव. आम्ही उदास झालो या देहा. आणि आम्ही आम्हाला आरशात पाहिल्याशिवाय पटका बांधता येत. आमच्या नथू महाराजांना म्हणावं, ज्या महाराजाला आरशात पाहून पटका बांधावं लागतो ते अजून देहावरच आहे. ते कशावर आहे अजून? देहावर आहे. आम्ही झालो उदासीन देही, एका विन चाड नाही. विठ्ठल माय बाप चुलता, विठ्ठल भगिनी आणि भ्राता, विठ्ठले विन चाड नाही गोता. तुका म्हणे आता नाही अनेक दुसरे मज नाही आता. पांडुरंग ध्यानी पांडुरंग म्हणे जागृती स्वप्नी, एका वेन चाड नाही.
अर्थ अनर्था सारिखा करुणी ठेवीला पारिखा. महाराज म्हणतात भल्या माणसा, कीर्तन करण्याची पद्धती मान दंभ लांब ठेवला, देहावर उदास झालो, एका परमात्म्याशिवाय चिंतन सेवा केली नाही आणि मिळालेला अर्थ आम्ही अनर्थासारखा मानला. शिवाजी महाराजांना नजराना पाठवला, तुकाराम महाराजांना नाही घेतला. तुकाराम महाराज घरी नव्हते. त्या नजराण्यातल्या काही माळा काय हार जिजाबाईंना आपल्या गळ्यात घालून वरून पदर टाकून अशी चोपून उभी राहिली होती. तुकाराम महाराज आले ते पाहिलं, काय म्हणले, आता प्रमाण सर्वांना पाठ, कथाभाग सर्वांना पाठ, उचला म्हणले, उचला. जिजाबाईकडे पाहिलं, जिजाबाई अशा चोपून राहिल्या. चोपून म्हणल्यावर महाराजांना ओळखलं, हिनं काहीतरी बायकोच होती स्वतःची. स्पर्श केला तिला आणि तिच्या अंगातले दागिने असे काढले आणि फेकून दिले. हे फक्त ऐकून ठेवा बरं, तुम्ही दागिने काढायला जासान तर पोत्यात घालू घालू हानत्याला, हे बाबा या तो गेला आता, आमचा काळ गेला आता, हे फक्त ऐकून ठेवा. तुकाराम महाराजांनी फेकून दिलं. अर्थ अनर्थ असा काय बोलता महाराज, कीर्तन करायचं ना अर्थ अनर्थासारखा मानायचा नाही, गाड्या डिझेल आणि हे. आता काळ बदललाय, तुम्ही म्हणता अर्थ अनर्थ मानायचा, जमल का देव बापा? आता समजा ही चारचाकी गाडी आणि तुकाराम महाराज म्हणले अर्थ अनर्थ सारखा माना. आता मी गाडी कीर्तन करून जर पेट्रोल पंपावर डिझेल टाकायला गेलो, तीन हजार रुपयाचं डिझेल टाकलं आणि पंपावाल्याला म्हणलं आता मी येतो, त्यानं हात असा केल्यावर काय तिथं देवाची द्वारी उभा क्षण भरी तेने मुक्तीचारी हरिपाठ म्हणून दाखवल्यावर ती भरते का? नाही भरत. तिथं काय द्यावं लागतोय? पैसे. म्हणून दात्या आणि मागत्याशी विठ्ठल विठ्ठल. अर्थ अनर्थ सारिखा करुणी ठेवीला पारिखा. ज्ञानेश्वर माऊली झाल्यावर चाल म्हणा. उपाधी वेगळा तुका राहिला सोवळा. म्हणले आम्ही सोवळं घातलं. काही जण म्हणले अहो म्हणले ब्राह्मणात सोवळे. देव बाप्पा तुकाराम महाराजाचं सोवळं ब्राह्मणापेक्षा पुढचं. सोळ्या बोवळ्या राहिलो निराळा,
सोहळ्या ओवळ्या राहिलो निराळा,
सोळ्या बोवळ्या राहिलो निराळा,
सोहळ्या ओवळ्या राहिलो निराळा.
वाचून या सकळ अवघ्या दूरी,
वासुन्या सकळ अवघ्या दुरी, वासुन्या सकळ अवघ्या दुरी.
सोवळ्या ओवळ्या राहिलो, उपाधीचा सवळ, उपाधीचा त्याग केला, उपाधीच्या नावे घेतला शिंतुडा. देहाची उपाधी, रंगाची उपाधी, नावाची उपाधी, गावाची उपाधी, उपाधीच्या आत असणारा चैतन्य, त्या चैतन्याचा स्वीकार केला आणि उपाधीचा त्याग केला आणि ते सोवळं महाराजांनी. सवळ्याला पवित्र सोवळी एक तीच भूमंडळी. जेवढा त्या स्वामीचा अधिकार आहे तेवढाच या स्वामीचा. आणि सोवळ्याला किंमत असते. या लोकांना सोवळं घातलं ना तर हा धक्का गिकान ती लावायला जाऊ, तुम्ही धक्का लावून पहा. हम्म हे जमत जुने काही काही तुमचे पूर्वज तुम्ही बघितले असतील. आता अलीकडची पिढी एक वस्तुस्थिती बरं काय, नाही तर तुम्ही म्हणसाल महाराज कसं बोलाय. अलीकडे तेवढे काही आता पाळत नाही. पण नवल वाटलं, त्यानं काही मला लाख रुपये उचल दिली नाही नाव घ्यायला. ब्राह्मण असून कीर्तनात येऊन बसणं उठणं पद्धती, कीर्तन ऐकायची बुद्धी खानदानी अंतःकरण लागते. कीर्तन करतात मग तर काही पाहायचं कामच नाही ना. ब्राह्मण असून वारकरी आहेत, काही ब्राह्मण आहेत पण वारकरी नाही. इकडं ते पुरुषोत्तम पुरीकर मंडळी श्रेष्ठ मंडळी. ब्राह्मण तो याती अंते जास्ता मानावा तत्वता निश्चय, पण हित हाडामासाचेच ब्राह्मण आहेत. पाळणारे लोक महाराज कडकच पाळतात. अलीकडं मग चंद्रशेखर महाराज, चैतन्य महाराज तडजोडच नाही यायला ब्राह्मण म्हणा, ब्राह्मण. आणि संध्या न करणारा जरा रामपुरी पुढचीच आहे गड्या माया. सवळ एका एका भटजी पाहून सवळ घातलं. हे आठवलं म्हणून सांगतो का राहू देऊ आता? बरं सांग पहा कशा गुदगुद सांगाच म्हणजे. ते भटजी पाहून सवळं घातलं. सवळं घातलं तर मग पूजा करताना काय केलं, थोडी चाल खेळली भटजी पाहून, असं रिंगण आखलं भोवताली रिंगण हा आखलं आणि डकना हात डावा हात असा बाजूला ठेवला रिंगणाच्या. लोक मोठे डोके लावणारे लोक कसं डोकं लावतील ते म्हणे सटवाराव अरे आपल्या गावचे भटजी बुवा दररोज पूजा करतेत पण हे रिंगण गिंगण हाणत नाहीत, आज याचा वाण काय दिसायलाय.
काय करायचं याला? तो रिंगण हानील नाही तर काय हानील, जाय ना घरी तू. <laughs> पण उठ कळी घेणं देणं ते तिथं गेलं, घ्यायची संध्या चालू. ते म्हणे भटजी बुवा, ते म्हणे साधना चालू आहे. असल म्हणे साधना चालू, काय झालं पण प्रश्नाचं उत्तर द्या. माणसं मोठे महाराजाच्या पुढचे, या महाराज लोकांनी या खालचे साधं समजू <laughs> नाही. भटजी बुवा तुम्ही दररोज साधना करता म्हणे, पण हे आज रिंगण हाणलंय आणि तो डखना हात डावा हात बाजूला ठेवलाय. आता बाजूला ठेवला तर याचं काय चाललंय का? हात त्याचा, रिंगण त्यानं हाणलं आणि विचारायला कोण दुसरं, तुम्ही डावा हात बाजूला ठेवलाच काऊन आणि रिंगण हाणलंच काऊन? आता त्या भटजी बुवान खरं खरं सांगितलं, म्हणजे मूर्खा अक्कल आहे का? सकाळी उठल्या उठल्या डावा हात घाण काम करतो आणि हा डावा हात माझ्या पूजेत नको म्हणून मी डावा हात रिंगणाच्या बाहेर ठेवलाय. माणूस सटवारावा असा पुढचा होता. ते म्हणे भटजी बुवा डावा हात रिंगणाच्या बाहेर ठेवला खरंय, पण सेंटर तर आतच घेतलं की. आता ज्याला कळालं त्याला धन्यवाद, ज्याला नाही कळलं त्याला माये जगन्नाथ बापय जगन्नाथ. तसं सोवळं नव्हतं बरं, पण तुकाराम महाराजाचं सोवळं देव बाप्पा थोडं पुढचं आहे. उपाधीचं सोवळं, उपाधी टाकली आणि सोवळे झाले. आणि उपाधी वेगळा तुका राहिला सोवळा, झालो उदासीन देही एका विन चाड नाही. चिंतन सेवा संपलेली. जेवढं काही योग्य बोललो ते श्री गुरु नथू महाराज केहाळकर, स्वानंद सुख निवासी गुरुनाम गुरु सद्गुरु जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेच्या गुरुवर्यांचे. जेवढं काही चुकीचं बोललो, माझा उद्धटपणा आहे, मूर्खपणा आहे, प्रौढीवाद आहे. झालेली सेवा तुम्हा सर्व ग्रामस्थांच्या, भजनी मंडळीच्या, मृदंगाचार्याच्या, आदरणीय महाराज मंडळीच्या, देवबाप्पाच्या, या स्वामी लिंबराज स्वामी त्रिविक्रमानंद स्वामी या संत द्वयाच्या चरणावर समर्पित करतो आणि तुम्हा सर्वांच्या आशीर्वादाची अपेक्षा करतो आणि याच ठिकाणी थांबतो. विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई,
विठोबा
हा विठोबा रखुमाई.
ज्ञानेश्वर माऊली,
ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम. माऊली ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
बोला बुवा.
सोमनाथ महाराज काकडे, तुकाराम महाराज राऊत.